रविवारी बेळगावातील पंतप्रधान मोदींच्या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे भाजपचे आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे रविवार दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी नऊ वाजता लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचं औचित्य साधून बेळगाव येथील मालिनी सिटी अलरवाड क्रॉस येडियुरप्पा महामार्ग नजीक लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार जगदीश शेट्टर, चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांच्या विजयासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा होणार आहे. तसेच या सभेला खानापूर व कित्तूर मतदारसंघातील भाजपचे कार्यकर्त्यांनी रविवारी सकाळी नऊ वाजता हजर राहण्याचं आवाहन खानापूर तालुका भाजपच्या नेत्यांनी शनिवारी खानापुरात बोलावलेल्या पत्रकार परिषदेत केले. यावेळी आमदार विठ्ठलराव हलगेकर, माजी आमदार अरविंद पाटील, तालुका अध्यक्ष संजय कुबल, जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी, ज्योतिबा रेमाणी, बाबुराव देसाई आदी मान्यवर उपस्थित होते.